क्रांतिकारी जय भीम, नमो बुद्धाय. मित्रांनो, मी सुधीर जाधव, माझ्या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. आजच्याच दिवशी म्हणजे 14 ऑक्टोबर 1956 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी नागपूर येथे बौद्ध धर्माची दीक्षा घेतली. आज त्या नागपूरला दीक्षाभूमी म्हणून ओळखलं जातं, कारण बौद्ध धर्माची दीक्षा घेण्याचे कारण बाबासाहेबांनी आपल्याला स्वातंत्र्य आणि स्वाभिमान दिले. बाबासाहेबांचं म्हणणं असं होतं की बौद्ध धर्माची दीक्षा म्हणजे अन्यायाविरुद्ध, अंधश्रद्धा विरुद्धचा आणि समानतेसाठी लढण्याचा नवा आरंभ होईल. आज धम्मचक्र प्रवर्तन दिन आहे आणि धम्मचक्र प्रवर्तन दिनाच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आम्ही आलो आहेत बदलापूर येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक, बदलापूर पश्चिम इथे. तर मित्रांनो, सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की आज बाबासाहेबांनी आपल्याला बौद्ध धर्माची दीक्षा दिली आणि दीक्षा होऊन भरपूर वर्ष झाली आहेत, परंतु आपला बौद्ध समाज शिक्षणाने मोठा झालेला आहे आणि संघर्षही करतोय, परंतु आपण अजून संघटित होत नाही आहे. तर माझ्या एका तरुण मुलं आहेत, कॉलेजची मुलं वगैरे, यांना मी असं बोलेन की आपल्याला संघटित व्हायची गरज आहे. आपल्यासाठी वेगवेगळ्या संघटना आहेत, जसे भारतीय बौद्ध महासभा, बौद्ध पंचायत समिती, समता सैनिक दल, याच्यामध्ये आपल्याला सहभागी व्हायची गरज आहे. मित्रांनो, माझा यूट्यूब चॅनल तुम्हाला आवडला, माझे व्हिडिओ आवडले तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा. जय भीम. वंदामी भंतेजी. भंतेजी, आज आपल्याला 14 ऑक्टोबरला बाबासाहेबांनी 1956ला धम्मदीक्षा घेतली होती आणि आज आपण दसऱ्याला साजरा करतोय. तर काही लोकांच्या मनामध्ये असा प्रश्न निर्माण होतो की बाबासाहेबांनी 14 ऑक्टोबरला घेतली होती तर आपण दसऱ्याला साजरा का करतो? तर याचं जर तुम्ही विश्लेषण केलं तर बरं होईल.
प्रथमतः बसलेल्या सर्व उपासक उपासिकांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकातर्फे खूप खूप सारा आपण वेळात वेळ काढून आपण इथं आलात त्याबद्दल आपलं प्रथमतः स्वागत, अभिनंदन आणि आभार पण मानतो. कारण आज आपण दसऱ्याचं औचित्य साधून, विजयादशमीचं औचित्य साधून आपण विहारात आलेला आहात. जेवढे जेवढे लोक विहारात आले त्यांना खूप खूप सारे धन्यवाद. आता प्रश्न असा आहे की मला प्रश्न विचारलाय 14 ऑक्टोबर की विजयादशमी, पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 14 ऑक्टोबर 1956 साली आपल्याला धम्माच्या ओटी टाकलं, धम्म दिला 5 लाख अनुयायांना. बंधू आणि भगिनींनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सम्राट अशोकाची धम्मक्रांती ही डोळ्यासमोर ठेवून दसरा निवडला होता.
तर दसरा म्हणजे काय? सम्राट अशोकाने 10 प्रकारचे विनय केले होते. काय तर ते 10 प्रकारचे विनय, वेळ जाईल, फक्त मला 2 मिनिटाची बाईट आहे. तर ते 10 जे नियम होते त्याच्या विरोधात जर कोणी गेला तर त्याला दंड असायचा, शिक्षा असायचा. म्हणजे ते जे 10 विनय होते तर सम्राट अशोकाची धम्मक्रांती समोर ठेवूनच डॉक्टर परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दसरा निवडला होता. आणि त्याच दिवशी नागपूरला 5 लाख अनुयायांना बौद्ध धम्माची दीक्षा दिलेली आहे. बंधू आणि भगिनींनो, नेमकं झालंय काय की 5 लाख लोकांना धम्म दीक्षा दिलेली आहे, तरी पण आपला धम्म अजून माग का? हा जनतेने मोठा प्रश्न आहे. प्रत्येक जण काय करतो, आपली आपली माडी, आपला आपला बंगला, आपली आपली परिवार आणि आपल्या आपल्यात मग्न असतो. कुणाला काही घेणं देणं नसतं. म्हणून वामनदादा कर्डक बोलतात, भीमा तुझ्या मताचे जर 5 लोक असते, तलवारीचे तयाचे न्यारेच टोक असते. फक्त वाणीत भीमा आहे, करणीत भीम असता, वर्तन तुझ्या पिलांचे सारेच चोख असते. बंधू आणि भगिनींनो, आपण फक्त जय भीम बोलणं म्हणजे झालं का? परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलंय की मला डोक्यावर घेऊन नाचू नका, तर माझे विचार डोक्यात घ्या. परंतु आपण काही झालं की लगेच रस्त्यावर, काही झालं की लगेच रस्त्यावर, त्यांचे एसटीत आणि आपले मग आहेत कुठे काय आता मी बोलत नाही. परंतु जो डॉक्टर बाबासाहेबांनी शिका संघटित वा संघर्ष करा हा जो संदेश दिलेला आहे तो आपण आपल्या जीवनात उतरवणं गरजेचं आहे. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी 14 ऑक्टोबर 1956 साली धम्म दीक्षा दिलेली आहे, एवढे आपल्याला बौद्ध धम्म की जो धम्म या भारत देशातला होता, मायदेशातला होता, तोच धम्म डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पुन्हा आपल्याला दिलेला आहे. आपण खरं म्हणजे कधी कधीच बौद्ध असतो. आज बघा सगळे सफेद साडीत आलेत, सफेद ड्रेस मध्ये आहे ना. याच्यानंतर कधी भेटू आपण? 14 एप्रिलला. याच्यानंतर कधी भेटू? 6 डिसेंबरला. एरवी काय, जर आपण कायम बुद्धांचे विचार, बाबासाहेबांचे विचार जर आपण अंमलात आणले ना, तर बौद्ध सारखी विद्वान व्यक्तीच नाही. कारण आपल्याला बौद्धांचे विचार, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचारच खऱ्या अर्थाने पुढे नेणार आहे, तारणार आहे. म्हणून आपण प्रत्येकाने आपल्या मुलांवर बुद्ध धम्माचे संस्कार करणं गरजेचे आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं, प्रत्येक रविवारी बुद्ध विहारी. आज आलेत, याच्यावर 14 एप्रिल, नंतर 6 डिसेंबर, नंतर वेळच नसतो. धावपळीच्या धकाधकीच्या जीवनात घरात सुद्धा वंदना करायला कुणाला वेळच नाही. आपल्या मुलांची वंदना पाठ नाही.
पण तिकडे आरत्या मात्र पाठ झाल्या आहे ना. आता मला विचारू नका, त्या मुलांची काही चूक नाही. आपल्या आईवडिलांनीच जर त्यांना बुद्ध विहारात आणलं नाही, भंतेजीकडून त्रिशरण पंचशील बुद्ध पूजा त्यांना शिकवली गेली नाही, तर ते आरत्या म्हणतील त्याच्यात नवल काय? म्हणून आपल्या मुलांवर खऱ्या अर्थाने बुद्ध धम्माचे संस्कार होणं गरजेचं आहे. त्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी उच्चतम कोटीतला बौद्ध धम्म आपल्याला दिलेला आहे. निश्चित आपण अंगीकारून त्याप्रमाणे आपण वाटचाल कराल अशी मी अभिलाषा बाळगतो. आम्ही स्थायिक दोन भंतेजी इथं कायमस्वरूपी या विहारातच आहे, या निवासामध्ये राहतो. प्रत्येक रविवारी येणं, वंदना घेणं, भिक्षूला भोजन दान देणं, कारण तुम्हीच मायबाप आहे. तुम्ही जर आम्हाला काही दिलं नाही तर धम्म प्रचार प्रसार होणार नाही. कारण कुठल्याही धर्माचा धर्म प्रचारक जिवंत असला तर धम्म पुढे जातो, अन्यथा धम्म पुढे जात नाही.
मित्रांनो, क्रांतिकारी जय भीम. बदलापूर पश्चिमेला सोनोली गावामध्ये जे बाबासाहेब आंबेडकर स्मारक आहे, त्या स्मारकाचे सचिव आपले सुधाकर जाधव साहेब हे नेहमी कार्यरत इथं वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रम राबवतात आणि अतिशय महत्त्वाचं असं त्यांनी स्मारक मेंटेन करून ठेवलेलं आहे. त्यांची चळवळ म्हणजे भरपूर वर्षापासून बदलापूरमध्ये आणि बाबासाहेब आंबेडकर चळवळ जिवंत ठेवलेली आहे. आपण त्यांच्या तोंडून त्यांची मुलाखत घेऊया, त्यांचे दोन शब्द आपण ऐकूया. जय भीम साहेब.
जय भीम.
साहेब, मी तुम्हाला थोडक्यात प्रश्न विचारतोय की आता हे बाबासाहेब आंबेडकर स्मारक हे जे बनले, हे किती वर्ष झाली बनून तरी अंदाजे?
या ठिकाणी आदरणीय आमदार किसन कथोरे यांच्या संकल्पनेतून त्यांनी 2004ला ज्यावेळी प्रथम आमदार झाले आणि त्यांनी अधिवेशनाकालात दीक्षाभूमीला भेट दिली आणि भेटीनंतर त्यांना दीक्षाभूमीचं जे भावलं आणि बाबासाहेबांविषयी त्यांना सुरुवातीलाच प्रचंड आदर असल्यामुळं त्यांनी ठरवलं का आपल्याही मतदारसंघात दीक्षाभूमीसारखी अशीच काहीतरी एक वास्तू आपण तयार करावी. आणि त्यांनी लगेचच पहिल्याच वर्षी सर्व बदलापुरातील आंबेडकरी अनुयायांना एक आवाहन केलं आणि एक त्यांच्याच अध्यक्षतेखाली एक बैठक आयोजित केली. आणि या बैठकीमध्ये त्याने त्या काली सांगितलं का तुम्ही समाजाने कुठेतरी चांगली जागा बघा आणि मी माझ्या आमदार फंडातून मी रक्कम देतो, आपण स्मारक बाबासाहेबांच्या नावाने काहीतरी ते तयार करूया अशा पद्धतीने संकल्प केला. आणि असं करत असताना समाजाच्या लोकांनी प्रयत्न केले, परंतु जागा काही 2, 4, 5 वर्ष काही ती जागा उपलब्ध झाली नाही. परंतु आदरणीय आमदार साहेबांनी कुठल्याही पद्धतीनं त्यांचं काम थांबवलं नाही. त्यांनी 2009ला आपल्या आमदार फंडातून वैशिष्ट्यपूर्ण निधीतून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसाठी आंबेडकर स्मारकासाठी 50 लाखाचा शासनाकडून विशेष असा फंड मंजूर करून घेतला आणि हा फंड्स मंजूर केल्यानंतर ते थांबलेच नाहीत. आणि त्यांनी ज्यावेळी या सोनिवली गावात ही APMC मार्केटला जी जागा दिलेली होती ते त्यांचीच सत्ता असताना ती जागा त्यांनी APMC मार्केटला मिळवून दिली होती आणि ही जागा त्यांच्या लक्षात होती. त्यामुळं त्यांनी समाजाची वाट न बघता त्यांनी स्वतःच असा निर्णय घेतला आणि APMC मार्केटची जी जागा सोनिवली गावची ती या स्मारकासाठी त्यांनी घेण्याचा निर्णय घेतला आणि 2009ला त्यांनी खऱ्या अर्थाने कामाला सुरुवात केली. परंतु काही अडथळे निर्माण झाले आणि हे अडथळे पार करत त्यांनी 2014ला ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकासाठी जवळजवळ 5 एकर जागा ही पूर्णपणे ताब्यात घेतली, ती अधिकृतपणे मिळवून घेतली आणि खऱ्या अर्थाने या कामाला सुरुवात केली. 2009ला त्यांनी या स्मारकाच्या सुरुवात करून 2014ला या स्तूपाच्या कामाला सुरुवात करून संपूर्ण परिसर त्यांनी ताब्यात घेऊन वॉल कंपाऊंड करून या कामाला सुरुवात केली. आणि त्यानंतर 2017ला पुन्हा एकदा आदरणीय देवेंद्रजी फडणवीस हे मुख्यमंत्री असताना शासनाकडून त्यांनी 8 कोटीचा म्हणजे 7 कोटी 93 लाखाचा फंड्स मंजूर करून खऱ्या अर्थाने ह्या स्मारकाच्या कामाला सुरुवात केली आणि या कामाची जी भव्यता होती ती भव्यता या स्मारकाची त्या फंडातून सुरू झाली. आणि 2022ला या स्मारकाचं फडणवीस यांच्याच हस्ते, आठवले साहेबांच्या हस्ते या ठिकाणी या स्मारकाचं उद्घाटन केलं. या स्मारकात आपण बघतोय हे भव्य असं स्तूप निर्माण केलं, भव्य असं गार्डन निर्माण केलं, त्याच्यानंतर भिक्खूंना राहण्यासाठी व्यवस्था केली आणि या स्मारकाला भेट देण्यासाठी अनेक राज्यातून परदेशातून लोक येतात, त्यांची व्यवस्था असली पाहिजे म्हणून भिक्खू निवास, पर्यटकांसाठी एक निवास अशा 2 इमारती बांधल्या. त्यानंतर आपण बघतो समोर हे भव्य अशी लायब्ररी तयार केलेली आहे.
आणि त्याचबरोबर आता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा महाराष्ट्रातील सर्वात मोठी पुतळा असणारा 55 फुटी पुतळा या ठिकाणी त्याचं काम सुरू आहे. चौताऱ्याचं काम झालेलं आहे. आता लवकरात लवकर ते काम सुद्धा या ठिकाणी होणार आहे. अशा बऱ्याच अशा योजना आमदार साहेबांच्या आहेत. वसतिगृह असतील, निवासी शाळा असतील, अशा अनेक पद्धतीनं काम या ठिकाणी स्मारकात होणार आहे.
साहेब, आता मी आपल्या समाजाला सांगण्यात येईल की इतर समाजाला, बहुजन वर्गाला सांगण्यात येईल की हे स्मारक फक्त ही वास्तू नाही आहे, हे विचाराचं केंद्रबिंदू आहे. हे बाबासाहेब आंबेडकर चळवळ पुढे नेण्याचं केंद्रबिंदू आहे. ही धम्माची चळवळ केंद्रबिंदू आहे. इथे वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रम होतात. आणि सांगायचं तात्पर्य म्हणजे जसं अंबरनाथ तालुक्यामध्ये मोठा बाबासाहेब आंबेडकर स्मारक आहे, तसं आपल्याला प्रत्येक तालुक्यामध्ये असं स्मारक बनलं पाहिजे. आणि त्या स्मारकासाठी माझा विचार वेगळा आहे की स्मारकामध्ये असं पाहिजे की जे गरजू विद्यार्थी आहेत, शिक्षण आहे वगैरे काय घेण्यासाठी, त्यांना पण अशी पुढील वाटचाल मिळेल की शिक्षणाची व्यवस्था होईल किंवा वेगळ्या मार्गाने त्यांना व्यवस्था मिळेल, अशी वाटचाल सुरू होईल. आपले सुधाकर जाधव साहेब हे आपले सोनवली गावचे पोलीस पाटील सुद्धा आहेत आणि ह्या कमिटीचे ते चिटणीस सुद्धा आहेत. तर त्यांचा आम्ही मनपूर्वक स्वागत करतो. जय भीम, नमो बुद्धाय. प्रथमतः क्रांतिकारी जय भीम आणि आजच्या धम्मचक्र प्रवर्तन दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जय भीम, नमो बुद्धाय.